तुम्हाला सांगतो, आत्ताच आमचे प्रदेशचे सरचिटणीस संतोष शिंदे आणि जिल्ह्याचे उपाध्यक्ष लक्ष्मीकांत कवले यांनी डिटेल तुम्हाला ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी थोडक्यात एवढंच तुम्हाला सांगतो की आपल्या जिल्हा परिषदमध्ये प्रशासकीय काळ असल्यामुळं प्रशासकीय यंत्रणा सगळी सगळी जिल्हा परिषद यंत्रणा प्रशासनाच्या ताब्यात असल्यामुळं येथे भ्रष्टाचार आणि अनागोंदीचा कारभाराचा कळस या ठिकाणी जिल्हा परिषदनं गाठलेला आहे. आता बघताय आपण की ज्या गोष्टी यूट्यूबवर फ्रीमध्ये आहेत त्याच्यासाठी हे शासनाचं बजेट लोकांना प्रशिक्षण देण्यासाठी वापरत आहेत. जिथं दहा महिला नाही आहेत तिथं दीडशे दीडशे दोनशे दोनशे महिला लावतात. पहिले एक बिल पुन्हा कमी करून बिल म्हणजे ते बार्गेनिंग केल्यासारखेचे असले प्रकार इथं होत आहेत. आणि या जिल्हा परिषदचे अधिकारी आणि खालचे ग्रामसेवक असतील किंवा बी डी ओ असतील ह्यांना कुठला लगाम राहिलेला नाही आहे. आता संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे ज्या पक्षाचा आमदार ज्या मतदारसंघात त्यानं म्हणेल तो कायदा, आणि ह्या सगळ्यामध्ये ह्या सगळ्याचे खालच्या ग्रामसेवकापासून ते वरी सी ओपर्यंत आणि त्या आमदारापर्यंत ह्या सगळेचे लागेबंदे ह्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामुळं आता या ठिकाणी जिल्हा परिषदला नवीन आलेले सी ई ओ आणि राहुल मीना हे जरा चांगले अधिकारी दिसत आहेत. आता आम्ही त्यांच्याशी भेटलो, त्यांच्याशी बोललो, त्यांची काम करण्याची पद्धत जरा चांगली वाटते, नवीन अधिकारी दिसत आहेत. त्यांना सगळं आम्ही सविस्तर ह्या जिल्हा परिषदमध्ये काय चाललं आहे हे सगळा काळाबाजार त्यांच्या कानावर घातलेला आहे. आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडनं ह्याच्यामध्ये नक्कीच सुधारणा होईल. आणि ह्या केक घोटाळ्यामध्ये तुम्ही बघितलं असाल, आम्ही केक प्रेझेंट दिला आता सी ओला, तर त्या केक घोटाळ्यामध्ये जे दोषी असतील आणि संतोषरावांनी सांगितल्याप्रमाणे जे बाकीच्या सगळ्या टेंडरिंग प्रोसेसमध्ये जे दोषी असतील त्या अधिकाऱ्यावर या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही ह्यांना तर भेटलोच, आता जाऊन जिल्हाधिकाऱ्यांना पण आम्ही या ठिकाणी भेटणार आहोत. आणि यावर कारवाई नाही झाली तर आम्ही ह्याचा पाठपुरावा राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत करणार आहोत, हे मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छितो. Thank you.
हा, आपण जिल्हा परिषदला आज आपण मोर्चा काढलेला आहे, क- कशा पद्धतीचा भ्रष्टाचार झालेला आहे, काय सांगा?
केंद्र सरकारचा पंधरा वित्त आयोग म्हणून ग्रामपंचायत स्तरावर ऐंशी टक्के पैसे येतात. त्या माध्यमातून बंदित व अबंधित असे दोन प्रकार असतात. तर अबंधितमध्ये रस्ते असेल किंवा बाकीचे कामं किंवा बंदितमध्ये तुमचे नाली, पाणी, स्वच्छता असते. तर अबंधितमध्ये विविध विकास कामं किंवा वैयक्तिक योजना घेतल्या जातात. त्या माध्यमातून ग्रामपंचायतनं लातूर जिल्ह्यातल्या आराखड्यामध्ये काही बदल न करतात, जे की आराखडा बदलायचे अधिकार पंचवार्षिक आराखडा असतो किंवा मा मास वर वार्षिक आराखडा असतो, तो बदलायचा अधिकार याला आहे सी ओ जिल्हा परिषदला. पण सदरील आराखडा न बदलता किंवा काही ठिकाणी बदल करून जिल्हा परिषदच्या अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीच्या अधिकाऱ्यावर प्रेशर आणून काही विशिष्ट एजन्सींना आपला केक जे बनवायचा असतो, जो की प्रशिक्षण दिलं गेलं. विशेष म्हणजे हे प्र प्रशिक्षण यूट्यूबवर फ्री आहे, पण याच्यासाठी अठराशे दोन हजार रुपये घेतले गेले. ते जे की वीस दिवसाचं आहे किंवा एक महिन्याचं प्रशिक्षण आहे ते वीस मिनिटात त्याला हे करून प्रमाणपत्र दिलं गेलं. विशेष म्हणजे हे प्रमाणपत्र हे सर्व करत असताना वयोमर्यादा एखादं प्रशिक्षण घेत असताना चाळीस तीस चाळीस असते किंवा एखाद्याचे शारीरिक ही चांगले असल्यावर पन्नास असते. ऐंशी वर्षाच्या, एक्क्याऐंशी, साठ वर्षाच्या, सत्तर वर्षाच्या महिलांना हे प्रशिक्षणाचं प्रमाणपत्र दिलं आहे. याच्यापेक्षा पुढं जाऊन काही महिला म्हणजे त्याच्यात लाभार्थी म्हणजे मयत आहेत त्यांच्या नावानं सुद्धा प्रशिक्षणाचे प्रमाणपत्र दिलेत. याच्या माध्यमातून जिल्हा परिषद म्हणजे जिल्ह्यात कमीत कमी खास करून निलंगा आणि प्रत्येक तालुक्यात झालं आहे सात ते दहा कोटीचा भ्रष्टाचार झालेला आहे. याच्यामध्ये ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक, पंचायत समितीचे काही अधिकारी, खास करून जिल्हा परिषदचे अतिविशेष अधिकारी यांच्या दबावाखातर हे सगळं झालेलं आहे. इथूनच सगळे, कारण की आराखडा बदलायचे अधिकार जिल्हा परिषदला आहेत. त्या अधिकाऱ्यांनी स्वतःच्या याच्यावर म्हणजे याचं पावरचा उपयोग करून घेऊन खालच्या अधिकाऱ्यांना, पंचायत समिती असेल किंवा तुमच्या ग्रामपंचायत ग्रामसेवक असेल, ह्या लोकाला प्रेशर करून एका विशिष्ट एजन्सीला हे सर्व कामं द्यायला लावलेत. याच्यातून करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला आहे. तर आमची एकच मागणी आहे, आम्ही आता क मान्य क क जिल्हाधिकारी मॅडमकडे जाणार आहोत. नाही सदरील याच्यात चौकशी समिती नेमून याच्यातलं जे कोण मेन आहेत, आता आम्ही स्व शिवसाहेबांना बोलताना म्हणलं की तुम्ही उद्या एखाद्या ग्रामसेवकावर स कारवाई करताल. याचा मेन जो हे आहे तेलगी, हा जिल्हा परिषदमध्ये बसलेला आहे. हा फार मोठ्या याच्या आधी घोटाळे केलेले आहे त्या तेलगीनं. ह्या तेलगीवर मेन तेलगीवर कारवाई करावी, याच्यासाठी आता आम्ही चौकशी समिती नेम नेमावी म्हणून माननीय कलेक्टर, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन देणार आहोत.
हां.